नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राच्या Maha Nursing यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, ज्या विद्यार्थ्यांनी MH nursing CET 2025 ची परीक्षा दिली नाही किंवा ते त्यांना पात्र झाले नाही किंवा कमी मार्क्समुळे ते त्यांना इलिजिबल झाले नाही किंवा काही कारणास्तव त्यांनी रजिस्ट्रेशन करू शकले नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची
बातमी आलेली आहे.
कारण मुंबई येथे असणारे एकूण 5 रुग्णालय आणि त्याला अटॅच असणारे 5 विद्यालय यांनी एकंदरीत 350 जागेंसाठी GNM ची पदभरती काढलेली आहे. GNM च्या नवीन ॲडमिशन आलेल्या आहे. जर तुम्ही MH nursing CET 2025 ची एक्झामिनेशन दिलेली नाही आणि 12वीमध्ये काही टक्क्यावरती तुम्हाला मार्क्स आहे, तर तुम्ही नक्कीच GNM प्रवेश घेऊ शकता. ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आज आलेली आहे. संपूर्ण माहिती, वय, परीक्षा शुल्क, syllabus, educational qualification, seat matrix संपूर्ण माहिती बघूया या व्हिडिओमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय व डॉक्टर कपूर रुग्णालय जुहू च्या अंतर्गत आणि 5 रुग्णालय, त्यामध्ये प्रथम आहे डॉक्टर कपूर रुग्णालय विलेपार्ले मुंबई, श्री हरिलाल भगवती रुग्णालय बोरिवली मुंबई, रा ए स्मारक रुग्णालय परळ मुंबई, बाये नायर धर्मा रुग्णालय मुंबई आणि लोकमान्य टिळक रुग्णालय Sion मुंबई. एकूण 5 रुग्णालय आणि त्याला अटॅच असणारे महाविद्यालयामध्ये GNM प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. आणि सामान्य परिचर्या व प्रसूतीशास्त्र अभ्यासक्रम 3 वर्ष फक्त महिला उमेदवारांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. एकंदरीत किती जागा आहे आणि कोणकोणत्या प्रकारे ह्या जागा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत, संपूर्ण माहिती बघूया या व्हिडिओमध्ये. बघा, दिनांक 1/8/2025 पासून बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या परिचर्या प्रशिक्षण संस्थेमध्ये सुरू होणाऱ्या सामान्य परिचर्या व प्रसूतीशास्त्र म्हणजे GNM अभ्यासक्रमाकरिता प्रशिक्षण घेऊ येणाऱ्या फक्त महिला उमेदवारांनी मुंबई महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती डायरेक्ट ऑनलाईन प्रकारे अर्ज करू शकता. ते वेबसाईट आहे बघा, portal.mcgm.government.in. ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देतो. त्यामध्ये तुम्ही कसा फॉर्म भरायचा ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. या संकेतस्थळावरती तुम्ही जायचं आणि सदर GNM nursing admission वरती शीर्षकावरती आणि ते क्लिक करून त्यामधील जे PDF आहे त्या PDF वरती माहिती घेऊन त्यानंतर तुम्ही तिथं अप्लाय करू शकता. बघा, सदर जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही काल 16 जुलै 2025 ला वृत्तपत्रामध्ये आलेली आहे आणि सदर ॲडव्हर्टाइजमेंट आल्यापासून आजपासून 17/7/2025 ते 27/7/2025 एकंदरीत 10 दिवस तुम्ही ऑनलाईन पद्धतीने BMC official वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना MH nursing CET ही परीक्षा देता आली नाही तर त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की ते 350 जागेसाठी GNM प्रवेश प्रक्रिया करून ते GNM करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. त्यामध्ये 5 जे रुग्णालय आहे त्यामध्ये कपूर रुग्णालय आहे, त्यानंतर भगवती रुग्णालय बोरिवली आहे, त्यानंतर बघा स्मारक रुग्णालय परळ आहे, त्यानंतर लोकमान्य टिळक रुग्णालय आणि हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा आहे. तर बघा, सदर जो अभ्यासक्रम आहे हा 3 वर्षाचा आहे आणि हा अभ्यासक्रम कोणाच्या अंतर्गत येतो तर MSBPNE board जे मुंबई येथे स्थापित आहे. म्हणजे MSBPNE च्या आधारे तुमचा जो सिलेबस, तुमचे जे इयर, तुमचे जे पेपर्स हे सगळे त्या बोर्डाच्या अंतर्गत घेण्यात येईल. त्यानंतर बघा, जर जे पण महिला उमेदवार अर्ज करेल तर त्यांच्यासाठी आणखी एक आनंदाची गोष्ट आहे की त्यांना ऑफिशियली जर कॉलेज मिळत आहे तर ऑफिशियली त्यांना हॉस्टेलची राहण्याची सुविधा सुद्धा मिळत आहे. त्यामध्ये त्यांना विद्यावेतन सुद्धा मिळणार आहे, कारण हे सगळे जे कॉलेज आहे कशाला अटॅच आहे तर एक हॉस्पिटलला अटॅच आहे. म्हणजे तिथंच तुम्ही शिक्षण घ्या आणि त्यानंतर तुम्ही तिथं वर्किंग एक्सपिरियन्स सुद्धा घेऊ शकता. मग जर तुम्हाला वर्किंग एक्सपिरियन्स घ्यायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला तेथील जे रुग्णालय आहे ते काय देणार आहे, तुम्हाला विद्यावेतन देणार आहे. त्यामध्ये बघा 100, 10, 120 आणि अधिक 680 गणवेश भत्ता अधिक 300 रुपये आणि धुलाई भत्ता सुद्धा तुम्हाला ह्या 300 रुपये मध्ये मिळणार आहे. त्यामध्ये वसतिगृहामध्ये तुम्हाला निवासस्थान आणि मोफत भोजन व्यवस्था याची सुद्धा सुविधा त्यांनी करून दिलेली आहे. आता त्यानंतर तुमच्या मनामध्ये, सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला असेल की सर आपल्याला या GNM कोर्ससाठी प्रवेश घ्यायचा आहे, परंतु याची एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असायला हवं. तर त्यामध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये फक्त 2च टर्म दिलेले आहे. त्यामध्ये बघा, जर विद्यार्थी हा 12वी पास असावा, ठीक आहे, उच्च माध्यमिक किंवा माध्यमिक शाळेमधून तो 12वी पास असावा किंवा समतुल्य शिक्षण त्याचं असावं. त्यानुसार तो जीवशास्त्र, रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र यामध्ये म्हणजे PCB ग्रुपमध्ये 40% गुणासह तो पास असावा. हे SC आणि OBC आणि ओपन कॅन्डिडेटसाठी अनिवार्य आहे. परंतु जर काही गोष्टी वगळता जर असे विद्यार्थी मिळाले नाहीत तर त्या व्यतिरिक्त ज्या विद्यार्थ्यांनी वाणिज्य आणि कला या क्षेत्रामध्ये म्हणजे कॉमर्स आणि आर्ट्स क्षेत्रामध्ये 12वी पास केलेली असेल आणि किमान त्यांना 40%च्या वर गुण असतील म्हणजे खुला गटामधील आणि रिझर्व्ह कॅटेगरी मधील 35% गुण असतील तर अशा विद्यार्थी GNM प्रवेश प्रक्रिया करू शकतो. म्हणजे तो BMC मुंबईमध्ये निघालेल्या 350 जागांवरती प्रवेश घेऊ शकतो. म्हणजे ज्या पण मुली असतील त्यांना 35 आणि 40%च्या वर मार्क्स हवे असणार आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा पॉइंट दिलेला आहे की ज्या मुलींनी MSBPNE अंतर्गत ANM ॲक्झिलरी नर्स मिडवायफरी 2 वर्षाचा जो डिप्लोमा कोर्स केलेला असेल कोणत्याही इन्स्टिट्यूटद्वारे आणि ते इन्स्टिट्यूट MSBP अंतर्गत संलग्न असेल तर अशा विद्यार्थिनी GNM 350 ज्या जागा BMC ने काढलेल्या आहेत त्यामध्ये प्रवेश घेऊ शकता. त्यांच्यासाठी सुद्धा 5% जागा राखीव आहे. उदाहरणार्थ 350 पैकी 5 किंवा 10 जागा ANM नर्ससाठी राखीव आहे. बघा, त्यामध्ये त्यांनी एक गोष्ट सांगितलेली आहे की जर ANM nurse कुठं काम करत नसतील तर त्यांना विद्यावेतन देण्यात येईल आणि नसेल तर त्यांना विद्यावेतन देण्यात येणार नाही. त्यानंतर अर्हतामध्ये अपंग व्यक्ती आणि अनाथ व्यक्ती यांच्यासाठी सुद्धा पर्टिक्युलर 5% रिझर्वेशन त्यांनी दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यांच्यासाठी सुद्धा आनंदाची गोष्ट आहे. बघा, यांनी आणखी एक पॉईंट दिलेला आहे की पदाच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे, ते आपण पुढे डिस्कस करू. आता यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे वयोमर्यादा. विद्यार्थ्याचं वय हे 17 वर्ष ते 35 वर्ष या दरम्यान असावं. 35 वर्षाच्या वर जर त्याचं वय असलं तर त्याला शैक्षणिक दृष्ट्या तो GNM करू शकत नाही आणि 17 वर्षाच्या खाली तर GNM होतच नाही. त्यानंतर बघा काउन्सिलिंग. बघा, ऑनलाईन अर्ज तुम्ही करसाल तो तुमच्या खर्चाने करावा लागेल, प्रिंट वगैरे, आणि त्यानंतर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती तो अर्ज सबमिट केल्यानंतर काही दिवसांनी जी पात्र उमेदवारांची यादी जी वेबसाईटवरती अपलोड करण्यात येईल आणि त्यानंतर तुम्ही हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय विद्यालय आणि डॉक्टर कपूर रुग्णालय जुहू परिचर्या पाठशाळामध्ये मुंबई 56 इथे हे काउन्सिलिंग किंवा हे समुपदेशन घेण्यात येईल, ज्यामध्ये तुम्हाला कोर्सबद्दल, कोर्सचे सिलेबसबद्दल, तुम्हाला विद्यावेतन, हॉस्टेल या सगळ्याबद्दल संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. त्यानंतर बघा सेवेच्या अटी. सेवेच्या अटी काय काय आहेत त्यात सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. बघा, महाविद्यालयामध्ये जर तुम्ही प्रवेश घेत असाल तर तिथले नियम, शर्ती, अटी तुम्हाला मान्य असायला हव्या. जर तुम्ही त्यामध्ये काही बिघाड करत असाल किंवा काही गोष्टी पालन करत नसाल तर संस्थेला तुम्हाला निष्कासित करण्याचा किंवा काढून टाकण्याचा अधिकार त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर बघा, जर काही कारणास्तव तुम्ही GNM जो कोर्सला पात्र झाले आणि त्यानंतर काही कारणास्तव तुम्हाला ॲडमिशन काढावं लागलं किंवा काही कारणास्तव काढणं भाग पडलं तर तुम्हाला 11,822 रुपये इतका दंड आकारण्यात येईल. त्यानंतर बघा की एकूण परिचारिका प्रवेशासाठी एकूण संख्या आहे 350 आणि तो शासन नियमानुसार हे आरक्षण इथं दिलेलं आहे. एकूण जागांचे मॅट्रिक्स प्रवर्गानुसार किती किती आहे, त्यामध्ये बघा प्रवर्ग हे महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आलेले प्रवर्ग यांनी दाखवलेले आहे आणि आरक्षित कोटा किती किती आहे तो सुद्धा दाखवलेला आहे. त्यानंतर बघा, 350 जागा आहे, पण या 350 जागांमध्ये वाढ किंवा घट सुद्धा होऊ शकते. तर कॅन्डिडेट ह्या रिझर्व्ह कॅटेगरीचा असेल, उदाहरणार्थ SC आणि ST, तर त्याला जात प्रमाणपत्र आणि जात वैध प्रमाणपत्र ह्या गोष्टी भराव्या लागतील. आणि जे EWS कॅटेगरीचे आहे तर त्यांना सुद्धा जे EWSचं जे प्रमाणपत्र आहे ते सुद्धा त्या ऑनलाईन फॉर्ममध्ये जोडावं लागेल. त्यानंतर बघा, SC आणि ST म्हणजे मागासवर्गीय कॅटेगरीसाठी बघा 411 आणि 18% GST पकडून 485 रुपये तुम्हाला ऑनलाईन अर्जासाठी लागेल. आणि ओपन कॅटेगरीसाठी बघा 616 आणि 18% GST मिळून 727 रुपये तुम्हाला भरावे लागतील. हा सदर अर्ज उमेदवारांनी जेव्हा पण भरेल तर त्यामधल्या ज्या काही गोष्टी आहे चुकीच्या असो किंवा काहीतरी फॉल्ट असो तर तो विद्यार्थी सदर गोष्टीला जबाबदार राहणार आहे. हा सक्त निर्देश महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती तुम्हाला तिथं देण्यात येईल. आणि त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना मार्गदर्शन पुस्तिका सुद्धा त्या साईटच्या बाजूलाच तुम्हाला PDF स्वरूपात मिळेल की अर्ज कसा भरायचा. त्यानंतर बघा, विशेष नोंद तुम्हाला माहिती असायला हवं की हा सदर GNM course general nursing midwifery हा 3 वर्षाचा असून यामधील असणारे प्रत्येक वर्षीचे पेपर्स, सब्जेक्ट या सगळ्याबाबत MSBPनी जे मुंबई येथे स्थापित असणारं बोर्ड आहे त्या अंतर्गतच चालणार आहे. हे सदर माहिती तुम्हाला माहीत असायला हवी. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या महाराष्ट्रातील मुंबई येथे असणाऱ्या 5 जे रुग्णालय आहे तिथं 350 जागा निघालेल्या आहेत. ज्यांना GNM करायचं असेल आणि ज्यांना MH nursing CET ही परीक्षा दिलेली नाही त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओबद्दल किंवा या 350 जागांबद्दल तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मी त्यावरती आन्सर देऊ शकतो किंवा नवीन व्हिडिओ बनवू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा फायदा होईल. धन्यवाद.